एल I सीमधील विकास अधिकारी संघटना व नॅशनल फेडरेशन पश्चिम विभाग यांचे दोन दिवसीय संमेलन वंदे मातरम सभागृहात संपन्न झाले. या संमेलनासाठी पश्चिम विभागातील गुजरात, गोवा, Maharashtra तील कानाकोपऱ्यातून आठशे पेक्षा अधिक विकास अधिकारी सहभागी झाले होते. या संमेलनात एल I सीच्या व्यवसायाच्या वृद्धीसाठी विमा प्रतिनिधींना येणाऱ्या अडचणींवर तसेच विकास अधिकारी वर्गाच्या समस्यांवर विचारमंथन करण्यात आले. तसेच भविष्यातील कार्यप्रणालीचा रोड मॅप देखील तयार करण्यात आला. या दोन दिवसीय कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी एल I C Aurangabad विभागाचे वरिष्ठ विभागीय प्रबंधक संजय राम धरणे यांची प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती होती. नॅशनल फेडरेशनचे केंद्रीय विभागाचे अध्यक्ष विनय बाबू, सेक्रेटरी जनरल विवेक सिंग, पश्चिम विभागाचे अध्यक्ष William Lazarus, zonal secretary Puneet Bhatt तसेच केंद्रीय स्तरावरील पदाधिकारी व पश्चिम विभागातील पदाधिकारी यांनी यावेळी मार्गदर्शन केले.
का रूपरेषा है. Aurangabad शहर में आपने बड़ा कार्यक्रम लिया इस जगह पर. कितने राज्य के कर्मचारी अधिकारी आए हुए हैं और कितने दिन चलेगा ये?
ये हमारा भारतीय जीवन बीमा निगम के अंतर्गत विकास अधिकारियों का एक संगठन है ऑल India का, National Federation of Insurance Field Workers of India. इसमें हमारे एक जोन है, तो एक जोन में सबसे बड़ा जोन जो है वो हमारा पश्चिम क्षेत्र है, वेस्टर्न जोन. तो उस वेस्टर्न जोन की जो जोनल काउंसिल, दो दिन की जोनल काउंसिल, जिसमें Maharashtra, गोवा और गुजरात के जो है बाईस डिविजन्स, बाईस डिवीजन के जो है हमारे प्रतिनिधि, divisional president, secretary, zonal office bearer, more than बारह सौ एक हजार दो सौ से ज्यादा लोग यहां पर जो है दो दिन पंद्रह और सोलह, आज हमारा अंतिम दिन है. और आज और कल हम लोगों ने भारतीय जीवन बीमा निगम को मजबूत करने के बारे में यहां पर चर्चा किया. और भारतीय जीवन बीमा निगम भारत सरकार की एक पी एस यू की सेक्टर है और I R D A insurance sector को रेगुलेट कर रहा है. लेकिन दुर्भाग्य का विषय है कि I R D A जो है, जो हमारा रेगुलेटर है, वो केवल एल I C को रेगुलेट कर रहा है और प्राइवेट कंपनियों को जो है डेवलप कर रहा है. तो उसका विरोध भी हम लोग यहां पर कर रहे हैं. जो हमारे रेगुलेटर की नीतियां हैं, वो नीतियां एल I C को कमजोर कर रही हैं, जिससे कि हम मार्केट में अपने पॉलिसी होल्डरों की सर्विसिंग या पॉलिसी होल्डरों को जो बेनिफिट देनी चाहिए वो नहीं दे पा रहे हैं. और I R D A जो है वो ऐसे नियम बना रहा है जिससे एल I C कमजोर हो रही है, बट प्राइवेट कंपनियां जो है वो उससे मजबूत हो रही हैं.
मी संजय भुसारी, एल I सीमधील विकास अधिकारी संघटना जी आहे, National Federation of Insurance Field Workers of India, याचा जनरल सेक्रेटरी या पदावर मी इथे काम करतो.
आमचा वेस्टर्न झोन आहे, पश्चिम विभाग आहे हा हा गुजरात, गोवा, Maharashtra असा तीन राज्यांचा मिळून आहे. आणि ही दर दोन वर्षाला आमच्या संघटनेच्या संविधानानुसार दर दोन वर्षाला अशी मीटिंग होत असते पूर्ण गुजरात, गोवा, Maharashtra त कुठेही. आपलं सौभाग्य आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये ही मीटिंग आयोजित करण्याचा मान आम्हाला वरिष्ठांनी दिला आणि या ठिकाणी गुजरात, गोवा, Maharashtra तून जवळपास बाराशे प्लस विकास अधिकारी पूर्ण तालुका जिल्ह्यांमधून इथे उपस्थित झालेले आहेत. आणि आमच्या संघटनेच्या संविधानाप्रमाणे पंधरा आणि सोळा तारखेला ही स इथं सभा संपन्न होत आहे. आणि आमचे सेक्रेटरी जनरल विवेक सिंगनी जसं सांगितलं त्याप्रमाणे इथे आमचा पुढचा रोडमॅप एल I सीला मजबूत करण्यासाठी, एल I सीतील विमा प्रतिनिधींच्या फायद्यांच्या गोष्टी मजबूत करण्यासाठी आणि विमा धारक जे आहेत आमचे पॉलिसी होल्डर त्यांच्या हितासाठीच्या सर्व गोष्टींचा मोठा निर्णय जो आहे तो निर्णय या ठिकाणी होतो. आणि फार महत्त्वाची गोष्ट आहे की पूर्ण भारताचं मुंबई या ठिकाणी सेंट्रल आणि झोनल दोन्ही ऑफिस इथेच असल्या कारणाने आमच्या झोनला अतिशय महत्त्व असं प्राप्त झालेलं असल्या कारणाने या मीटिंगला कंडक्ट करण्याचं सौभाग्य संभाजीनगरला मिळाल्यामुळे आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये अत्यंत उत्साह आहे आणि या उत्साहामध्ये अतिशय समाधानकारक अशी ही सभा इथे आज संपन्न होत आहे.
बरं, आता कार्यक्रम आयोजनामध्ये काही अ, पदाधिकारी आणि काही अ, नागरिकांना सन्मानित करण्यात आहे?
नाही, आमच्या आमच्याच विभागातील, कारण ही आमची ऑफिशियल मीटिंग असल्यामुळे आम्ही इथे बाहेरच्या कुठल्याही लोकांना न बोलवता आमच्याच कार्यालयातील जे विभागीय अधिकारी आहेत, आमचे वरिष्ठ प्रबंध मंडळक संजय रामधरणे सर, त्यांना इथे आम्ही बोलवतो आमच्या नियमानुसार आणि त्यांचा यथोचित सत्कार आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि आमच्या अंतर्गत जे आमचे अधिकारी असतात, नवीन नवीन विकास अधिकारी जे इथे नियुक्त होतात, त्याप्रमाणे महिला विकास अधिकारी ज्या ज्या खूप जोमाने इथे काम करतात यांचे विशेष सत्कार आमच्या या संघटनेतर्फे या सभागृहामध्ये होतात.
धन्यवाद.